नमस्कार, Bhiwandi Vrutant आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
कुकसे ग्रुप ग्रामपंचायत जांभूळपाडा ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. सरपंच म्हणून तुकाराम रामचंद्र फिरंगणे सरपंचपदी विराजमान झाले. या सरपंच पदाच्या निवडणुकीचे काम पीठासीन अध्यक्ष बडगुजर व मावळत्या सरपंच जागृती माघे व सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत पार पडली. सरपंच पदाची घोषणा होताच फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण करून नवनिर्वाचित सरपंच तुकाराम फिरंगणे यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व ग्रामपंचायत कमिटी व गावातील मान्यवर यांनी पुष्पगुच्छ, शाल देऊन शुभेच्छा दिल्या. ग्रामपंचायत पासून वाजत गाजत नाचत गावातून मिरवणूक काढण्यात आली. जांभूळपाडा येथे त्यांच्या राहत्या घरी शुभेच्छांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या प्रसंगी सर्व मित्रमंडळी, नातेवाईक, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, इतर गावातून आलेले प्रतिष्ठित व्यक्ती या सर्वांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आपल्या ओघवत्या वाणीने राजेंद्र पाटील यांनी केले.
पंचायत कुकसे येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब भिवंडी यांच्याकडील दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये माझी अध्यक्षीय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आपण दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अजेंडा प्रसिद्ध केलेला होता आणि सर्व मान्य सदस्यांना तो अजेंडा वेळेवर मिळाला असेल अशी मला खात्री आहे. काही कोणाच्या काही शंका अजेंड्याविषयी, काही ऑब्जेक्शन? तर अजेंडानुसार सात स मान्य सात सदस्य उपस्थित आहेत. आपला कोरम पूर्ण झालेला आहे. त्यामुळे आपण आज आता विशेष सभेस सुरुवात करूया. क तेवीस नऊ दोन हजार चोवीस निवडणुकीसाठी आपले नामनिर्देशन पत्र सादर केलेले आहे. सदर पत्रास सादर केलेल्या कागदपत्रानुसार मी सदर अर्जाची छाननी केली व सदर अर्ज हा वैध ठरवण्यात आलेला आहे. एकच अर्ज प्राप्त असल्यामुळे आपल्याला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची प्रोसिजर काही राबवता येणार नाही. त्यामुळे मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की श्री तुकाराम रामचंद्र फिरंगणे यांची ग्रामपंचायत कुकसे येथे सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे मी जाहीर करतो व सरांना खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन करतो. आपण सर्व मान्य असे जाहीर करतो. सर्वांना धन्यवाद.
पैसे नाही लागत.
आता असं
हार पण टाकून घ्या ना.
गुच्छे.
हार टाका हार. ओके. हा इकडे समोर, इथे जवळ या, जवळ या. इकडे जवळ या. बस इकडे समोर, इथे समोर, इथे समोर. ओके.
माझ्या वार्ड क्रमांक दोन ब जांभूळपाडा, वाकीपाडा, उसरोली या मतदारांचे आभार मानेन. यांनी मला निवडून दिलं म्हणून मी इथे निवडून आलो आणि आता सर्व सदस्य, सर्व कमिटी आणि साईदाराचे मालक पद्माकर भोईर शेठ व खंडूमाली साहेब यांच्या प्रयत्नाने आज ही हे पार पडले. मध्ये पहिले स्वच्छता किंवा हे सर्व चालूच असणार आहे आणि इतर जी कामं आहेत ती ज्याला उद्घाटनाला तुम्हाला बोलवेल, कारण का सांगितल्यानंतर समोरचा हुशार होतो. खंडूमाली वगैरे यांच्या प्रयत्नाने आता
इथे समोर, इथे मागे मागे मागे. अरे मागे, अरे छोटावाला घ्या, छोटावाला कोणता तरी घ्या. हा इथे समोर, इथे समोर. इथे.
आज आमचे मित्र तुकाराम रामचंद्र फिरंगणे हे ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बिनविरोध निवड त्यांची झालेली, त्याबद्दल त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो.
जोरात बोल, जोरात.
तसेच त्यांचे इतर सदस्य जे आहेत आमच्या गावाचे किंवा जांभूळपाडा निलेश देसाई असतील किंवा आमच्या गावचे इतर सदस्य यांनी त्यांना जो सहकार्य केले त्याच्याबद्दल त्यांचे पण पुन्हा असं एकदा आभार मानतो मी. आणि अक्षरशः मागे बोलेल तसंच यावेळेला पण असं खेलीमेलीचं जे वातावरण आहे ते तसंच टिकून आहे आणि तसंच राहील याच्या पुढं. फक्त याच्यात काय होतंय का इथं जे ग्रामस्थ असतात ते कुठंतरी ते वातावरण जे बिघडवण्याचा प्रयत्न करतात. या तुमच्या माध्यमातून मी एवढं सांगेल का याच्या पुढे तरी मतांसाठी राजकारण करणारे किंवा राजकारणासाठी मतं मागणारे यांच्यापासून सावध राहणे हे फार गरजेचं आहे. का तर सर्व काही चांगल्या गोष्टी असताना कुणीतरी काहीतरी येऊन मध्ये काहीतरी खाडी करतोय आणि सर्वांचं मन विचलित करतोय, त्यांच्यावर सावध राहणे गरजेचं आहे. परत तुकाराम शेठ यांना मी परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी किंवा इतर जी कामं जांभूळपाड्यातील असतील किंवा इतर ग्रामपंचायतमधील असतील गावांतील ती त्यांनी करावी असं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कुकसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली आणि खरं श्रेय जात असेल तर अर्थातच साईदारा, कारण की आजच्याच दिवसामध्ये आज त्यांची कुकसे ग्रामपंचायतीच्या आलेले आहेत, त्यांचंही तिरंगा.
पदाची निवडणूक या ठिकाणी घेतली जात आहे. सोयरे मित्र परिवार या ठिकाणी तुकारामजी फिरंगणे साहेबांना शुभेच्छा देताना, त्यांचं अभिनंदन करताना आपण पाहत आहोत. फिरंगणे साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी सज्ज झालेले आहेत. फिरंगणे साहेबांच्या
हा इकडे समोर, इथे इथे बघा इथे.
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी शुभेच्छा देताना भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती एकनाथजी देऊ पाटील साहेब, तदनंतर सरपंचपदी या ठिकाणी बिंदास पारधी हे सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा. तर हिऱ्याला अंकित ठेवण्यासाठी सोन्याचीच गरज असते. आता सोन्यासारखा मित्र परिवार या ठिकाणी शुभेच्छा देताना सन्मान्य तुकारामजी फिरंगणे साहेबांना आणि त्यांना या ठिकाणी जांभूळपाडा गावामध्ये शुभेच्छा देत आहेत. सर्व मामा निलेशजी देसले, योगिता पारधी मॅडम, खांडवाल गाव पाटील साहेब वारा जात आहे आणि कुकसे ग्रामपंचायती असे या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांच्यावर अभि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्याकरिता जमलेला हा पूर्ण
आपली जी खरी शिवसेना उद्धव बाळासाहेब या पक्षाचा आज माझा सरपंच विराजमान झाल्याबद्दल मला गर्व आहे. कारण गेले ते कावले, राहिले ते मावले आणि हा मावला माझ्या साथीला आहे. खरोखरच तुकाराम फिरंगणे आज सरपंचपदी विराजमान झाल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पडघा जिल्हा परिषद गट गटाच्या वतीने तुम्हाला लाख लाख शुभेच्छा, तसेच पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
आपण पाहतोय जांभूळपाडा गावात अभिनंदन करताना आपण पाहतोय सॉरी मेवण्यांचं अभिनंदन केलं जात आहे. सन.